नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज माझी नात जान्हवी, तिला आजीच्या हातून खिचडी खायची आहे बरं का, साबुदाण्याची. आज महाशिवरात्री आहे ना, त्यामुळे कढई ठेवली आहे, तूप घातलं आहे कढईमध्ये. थोडंसं तूप गरम झालं की जिरे टाकते. हां, जिरे तडतडले की मिरची आणि काकडी टाकायची. हे बघा, हे मिरची काकडी बारीक चिरून घेतलेलं आहे मी. काकडीमुळे या साबुदाण्याच्या खिचडीला खूप छान चव येते बरं का मैत्रिणींनो. आणि साबुदाणा त्याला बरोबरीने दाण्याचं कूट घातलं आहे आणि मीठ साखर घालून हे सगळं मिश्रण एकत्र केलं. मला म्हणते, आजी तुझी खिचडी कशी मऊ होते, आमची का होत नाही? त्यामुळे आज म्हटलं चल मी तुला करून दाखवते, हो की नाही. आणि मग आज हे ट्रायल सुरू आहे तिच्यासमोर बरं का. हे बघा, जिरे तडतडले. आता जिरे तडतडल्यावर मिरची घालूया. मिरचीचे की नाही मैत्रिणींनो थोडेसे मोठे तुकडे घातलेत मी, कारण कोणाकोणाला ती मिरची खाताना लागली की तिखट लागते आणि ती तिख आम्ही तर मिरच्या काढूनच खातो बरं का. हे बघा, थोडे मोठे मोठे तुकडे घातले म्हणजे कसं खाताना आपल्याला बरं का जान्हवी, खाताना मग ते काढून टाकता येतं. आता काकडी घालायची. हे बघ, मिरची झाली लाल. आता काकडी, काकडीने खूप छान होते साबुदाण्याची खिचडी बरं का. कोणी कोणी साबुदाण्याची उसळ म्हणतात, कोणी खिचडी म्हणतात. आम्ही मात्र खिचडीच म्हणतो बरं का, साबुदाण्याची खिचडी, उसळ नाही म्हणत आम्ही. छान हे परतून घ्यायचं. काय, काकडी आणि मिरची चांगलं गुलाबी रंगावर परतून घ्यायची. हॅलो, लक्षात येते ना कसं करायचं ते जान्हवी? हां. आणि काकडीचा वास नाही का साबुदाण्याच्या खिचडीला खूप छान लागतो आणि चव पण छान येते, रंग तर छान येतोच. हां, काकडी परतली आता, छान मऊ झाली. आता यामध्ये हे साबुदाण्याचं मिश्रण टाकायचं बरं का. साबुदाणा, दाण्याचं कूट, मीठ आणि साखर. मिरची टाकल्यामुळे आपण तिखट टाकायचं नाही याला. तिखट टाकलं की कसा लाल रंग येतो आणि तो रंग काही आवडत नाही मला. असा छान पांढरी शुभ्र छान वाटते, हो की नाही, दिसायला छान दिसते आणि काकडीमुळे तर खूपच सुंदर रंग येतो बरं का. हे बघा, अशी छान हलवून घ्यायची बरं का जान्हवी.
बघ काकडीमुळे कसा छान वास येतो येतो की नाही? आणि काकडीमुळे ही साबुदाण्याची खिचडी मऊ होते अगं, महत्त्वाचं म्हणजे. आता की नाही वरून थोडंसं तूप सोडायचं बरं का, टाकू का? आता वरून थोडंसं तूप सोडायचं म्हणजे कसं खिचडी आणखी मऊ होते. जान्हवी, झालं बरं का हे सगळं मिश्रण तयार. आता झाकण ठेवूया याच्यावर आपण आणि छान वाफ आली की खायला रेडी. हो की नाही? रंग बघ किती छान आला. झाकण ठेवते मी याच्यावर. चांगली दणकून वाफ आली पाहिजे बरं का, तरच तो साबुदाणा छान मऊ होतो. झाकण ठेवते ना. हे बघा मैत्रिणींनो, जान्हवीसाठी केली आहे मी आज साबुदाण्याची खिचडी तयार. आवडली ना जान्हवी?